नागदेवताचे अद्भुताचे दर्शन दिसतंय. तर सर्वांना नागदेव महाराज की जय. नागपंचमी स्पेशल आपण आलेलो आहे सासरवाडीला आणि फुल धमाल डान्स चाललेला आहे आणि एकदम कॅसेट विसेट लावलेले आहे साऊंडवर आणि गाणं चाललेले आहे. तर बघूया धमाल डान्स. तर सर्वांनी बोला नागदेव महाराज की जय
नामदेव महाराज की
जय. आणि जीवना कोलेवाड्यात आपण आलेलो आहे, सासरवाडीला आज आपण आलोय.
परसादिसाची पंचमी गेलुबाई नांगो बापू जया ग गेलुबाई नांगो बापू जया काढला भव नाचा नागा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी मनीष पाटील तुमचं पुन्हा स्वागत करताय आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, श्रावण महिना निघाला आहे आणि श्रावण महिन्यातील आज पाचवा दिवस आहे नागपंचमीचा. शुभ दिनी आजचा आपण व्हिडिओ बनवतोय आणि आजचा देवदर्शनाचा व्हिडिओ असणार आहे. सकाळचा टाईम आहे आणि सकाळचे आता दहा वाजून गेलेले आहेत. तर आज आपण आता आहोत ते भरटखोल कोलीवाड्यातला आहोत. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार. तर भ भरटखोल खंडोबा मंदिरामध्ये प्रथम दर्शन करणार आहोत आणि तिथून जाणार आहोत आपल्या सासरवाडीला श्रीवर्धनला. श्रीवर्धनमधील आई सोमजाई दर्शन देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला घडणार आहे. तर फायनली मंडळी, आता आपण आलेलो आहोत खंडोबा मंदिर भरटखोल येथे. तर चला आता खंडोबा देवाचे दर्शन करूया. येलकोट येलकोट जय मल्हार. फायनली तुम्हाला खंडोबा देवाचे दर्शन झालेले आहे. तर कमेंटमध्ये येलकोट येलकोट जय मल्हार टाकायला विसरू नका. आता श्रावण महिना पण सुरू झाला आहे आणि आजचा विशेष दिवस आहे तो म्हणजे नागपंचमीचा. आज श्रावणी सोमवार ते पाचवा दिवस आहे तो नागपंचमीचा आहे. तर आपण सर्वप्रथम भरटखोल येथील खंडोबा देवस्थान देवाचे दर्शन घेतलेले आहे. आता इथून आपण जाणार आहोत आई सोमजाई मंदिर मंदिरामध्ये पण जाणार आहोत. मंडळी, आता आपण पोहोचलोय श्रीवर्धनला आणि माझ्या पाठीमागे बघू शकता आई सोमजाई मंदिर आहे. सर्वांनी म्हणा सोमजाई माते की जय. आई सोमजाई ही ग्रामदेवता आहे. शिवशक्ती नंदी वासुकी या चार सूत्रांनी बनलेले आई सोमजाईचं अद्भुत तुम्हाला आज दर्शन देखील घडणार आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला सर्वप्रथम आपण आईचं दर्शन घेऊया. सोमजाई माते की जय.
आई माते की जय, आई माऊलीचा देव दे. तर मंडळी, तुम्हाला आई माऊलीचं दर्शन घडलेच असणार. सर्वांनी कमेंटमध्ये सोमजाई माते की जय टाकायला विसरू नका. शिवशक्ती नंदी वासुकी या चार सूत्राने बनलेले आई सोमजाई श्रीवर्धन गावची ग्रामदेवता म्हणून ओळखली जाते. तर आपण आज आलेलो आईच्या दर्शनासाठी आणि साडेबारा वाजायला आलेले आहेत आणि आज नागपंचमी देखील आहे. मंडळी, आपलं फायनली आई सोमजाईचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत सासरवाडीला जीवनामध्ये. तर चला आता जीवनामध्ये भेटू. आणि आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीचा पण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, आणि आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि समोरच आहे बजरंग बली की जय, जय श्रीराम, शनिदेव महाराज की जय. आणि समोर दिसतोय तो आईचा रथ आहे आणि अंगणामध्ये आहे ते तुळशी वृंदावन. समोर भलं मोठं पिंपळाचं जुनं झाड देखील आहे. तर तुम्हाला हा आजचा देवदर्शन व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि आता इथून आपण थेट जाणार आहोत जीवनामध्ये सासरवाडीला. तर फायनली मंडळी, आपण आता पोहोचलो जीवना कोलीवाड्यातला सासरवाडीला आणि समोर दिसतंय ते श्रीवर्धन बीच, सुंदर असं श्रीवर्धन बीच. आणि खूप तिथे भरपूर प्रकारचे डेव्हलपमेंट वगैरे झालेले आहे. अंदाज दोनशे कोटीचा बंधारा इथे होतोय. तर आपलाच नागपंचमी विशेष व्हिडिओ असणार आहे. तर आता आपण जाणार आहोत नागपूजन केले तिथे पाया पडायला जाणार आहोत. तर काही प्रत्येक गावची वेगवेगळी प्रथा असते, पद्धत असते, ते दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. तर चला आता नागदेवताचं दर्शन घेऊया.
तर मंडळी आता आपण आलेलो जीवना कोलीवाड्यातला आलेलो आहेत आणि आज नागपंचमी विशेष व्हिडिओ होता. तर तुम्ही बघू शकता समस्त गावातील महिला वर्ग असतील, छोट्या मुलांपासून मोठ्यांचा सर्वांचा सहभाग आहे यामध्ये. आणि आता आपल्या इथे नाग आपण समुद्रात सोडतो, यांच्या इथे जंगलामध्ये डोंगरावर जाणार आहोत आपण. प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी असते. तर चला आता वरती पुढे जाणार आहोत. तर सर्वांनी बोला नागदेव महाराज की जय जय.
महाराज की
आणि जीवना कोलेवाड्यात आपण आलेलो आहे, सासरवाडीला आज आपण आलोय. तर समस्त आपली माता भगिनी बघू शकता. आणि एकदा नागपंचमीचा सण आला का आठवड्याने आठ आठ दिवसांनी सर्व सण असतात. आणि सुंदर गाणं पण यामध्ये पाहायला भेटणार तुम्हाला.
वरसा दिसाची पंचमी दिसाची पंचमी गेलू नांगो बापू जया ग गेलू नांगो बापू जया
काढला भव नाचा नागा काढला भव नाचा.
बापू जया ग गेलू नांगो बापू जया. वरसा दिसाची पंचमी ग वरसा दिसाची पंचमी
फायनली आपण आलोय आपल्या लोकेशनला, डोंगरावर आलो, जीवना कोलीवाड्यात आपण आलेलो. आणि कोलीवाड्यातील माता भगिनी आज नागपंचमी विशेष व्हिडिओ असणार आहे. तर आता संध्याकाळचा टाइम आहे आणि संध्याकाळचे आता सहा वाजून गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता भरपूर वर आलोय आपण, डोंगरावर आलोय. तर प्रत्येक गावची रीतिरिवाज वेगवेगळे असतात. थोडा दम लागलाय नाही, वाजत गाजत नागराजा डोंगरावर सोडला जाते जंगलामध्ये आणि खाली आहे तो जीवना कोलीवाडा. आणि आता इथेच नागोबाला ठेवणार आहेत. मी फर्स्ट टाइम आलो इथे. वेगवेगळ्या गावची प्रथा वेगळी असते.
काय करताय थांब, मला जाऊन दे.
आणि राहुल दादा आहे आपल्यासोबत, चांगली त्यांना वाट दाखवतोय. वाजत गाजत नागोबाला निरोप देताना बघा असा बघितला जाते. जय नागोबाच्या गजरात लहान लहान पोरं बघू शकता ढोल ताशाच्या गजरात. जय नागोबा, जय नागदेव महाराज की जय, की जय. नाग सर्वप्रथम केलीचं पान ठेवलेलं आहे खाली आणि त्याच्यावर वर रांगोळी स्वस्तिक वगैरे पाडवणार आहेत आणि त्याच्यावर नागोबा ठेवणार आहेत. आजी आहेत आपल्यासोबत आणि समस्त जीवना कोलीवाड्यातील माता भगिनी देखील आहेत. आज नागपंचमी विशेष व्हिडिओ असणार आहे. तर एक परंपरा आहे आपली.
आई मध्ये नको टाकू बस.
तर मंडळी बघू शकता केलीचं पान ठेवलं जाते, त्यावर स्वस्तिक काढून हळद कुंकूने त्याच्यावर नागोबाला बसवलं जाते. सर्वांनी हर हर महादेव कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. नागदेव महाराज की जय. आणि प्रसादीसाठी तुम्ही बघू शकता पावटे आहेत उकडलेले आणि आपले भुरभुर लाई बोलतो त्याला आपण.
दोन्ही चालली ग बाली बाई, निघोनी चालली गेली बायराणी काय वनी ग काय वनी, मारिला भोवनाला आट ग मारिला भोवनाला आट, कारिला सोदोनी नागोबा ग कारिला सोदोनी नागोबा, नागोबाची केली पूजा ग नागोबाची केली पूजा. घेतल्या घुगऱ्या पावट्या ग घेतल्या घुगऱ्या पावट्या, घेतल्या लाया ग फन गोल्या ग घेतल्या लाया ग फना गोल्या, दूध ग घेतला दोरण भर दूध, घेतला गटा गोमट ग घेतला आगटा गोमटा, घेतला कुंकुनी हालद ग घेतला कुंकुनी हालद, घेतला बाय बोलया लागली येलो इस्तार वारू दे ग येल इस्तार वारू दे बाय पोटीच्या जालांच ग माझ्या बाय पोटीच्या जालांचा, माझ्या बाय पाटी बंधवाचा ग माझ्या बाय पाटी बंधवांचा, बालीबाई निघोनी चालली ग बालीबाई निघोनी चालली.
आणि सुंदर पारंपरिक गाणं तुम्हाला इथे ऐकायला भेटेल. मावशी, तुमचं नाव?
लता चोगले.
लत लता मावशी आहे, लता चौगले मावशी.
हा
आणि सुंदर गाणं त्यांची गायलेलं आहे नागोबाचा.
चुकट खोबरा लाव ग अशी काय म्हणते इथे ठेवा बया बाई संग ग देतो मुलरी, आणि मुलरी नाही बाई तावागिरी त्याच्या कंबर काय नाही काय नाही ठेव कंबरेला सुरी, आणि चुकट केस उगव गाई परतून मजला येणार नाही, अशी काय म्हणते बया बाई संग ग देतो मुलरी, आणि मुलरी नाही बाई गिरी त्याच्या कंबरे.
तर मंडळी, श्रावण महिन्यातील हा पाचवा दिवस तो म्हणजे नागपंचमीचा. आणि तुम्ही बघू शकता आज आपण आलेलो जीवना कोलीवाड्यातला आणि जीवना कोलीवाड्यातले माता भगिनी यांनी नाग विसर्जन केला जातो. पाण्यामध्ये आपल्या इथे विसर्जन केलं, इथे डोंगरावर आणला जातो. ते काहीतरी नवीन बघायला भेटलं आहे आणि ही आपली जुनी परंपरा अशीच चालत राहो. मंडळी, फायनली हा तुम्हाला आजचा नागपंचमीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये.